नमस्कार मित्रांनो, आज अखेर शेवटी Valmiki Karad तपास यंत्रणांना शरण आलेला आहे. त्याचं हे शरण येणं आणि यामधनं जे काही प्रश्न निर्माण होतात, Valmiki Karad यांच्याकडे एक व्यक्ती म्हणून अथवा जात म्हणून या Valmiki Karad यांच्याकडे आपल्याला बिलकुल पाहता येणार नाही. Valmiki Karad ही एक वृत्ती आहे आणि ही वृत्ती शासन आणि प्रशासनामध्ये किती खोलवर रुजून बसलेली आहे आणि आपण कोणत्या व्यवस्थेमध्ये जगतोय याचं बीभत्स जे काही दृश्य आहे ते आज आपल्यासमोर या Valmiki Karad या प्रकरणामधून आपल्याला दिसून आलेलं आहे. आणि Valmiki Karad जो काही शासन म्हणतो आपण, जे काही राजकारण म्हणतो, जी काही राजकारणाची जी अतिशय झगमगाट असलेली स्वच्छ पांढऱ्या खादीतली जी स्वच्छ चेहरे दिसतात राजकारणातले, त्यांची दुसरी बाजू किती ती अंधारातली बाजू, ती काळी बाजू म्हणजे ही वाल्मिकी वृत्ती आहे. ती राजकारण्यांना आवश्यक आहे, ते पोचतात आणि हे उघड वास्तव असतं. ज्यांचं उघडं होतं ते गुन्हेगार असतात, ज्यांचं झाकून ठेवलेलं आहे. परंतु ज्यावेळी ही वृत्ती ज्यांनी पोचली त्यांच्यापेक्षा वरचढ ठरायला लागते त्यावेळेस ही अशी कृत्य घडत असतात. आणि मग ही Valmiki Karad ही वृत्ती आता ज्यांनी ज्यांनी आजवर पोचलेली आहे राजकारणामध्ये त्यांच्यापेक्षा वरचढ ठरलेली आहे. म्हणजे Valmiki Karad म्हणजे केवळ Dhananjay Munde यांनी पोचलेला किंवा ही वृत्ती त्यांच्या आश्रयाला वाढलेली, त्यांना राजाश्रय लाभलेला एवढ्या दृष्टिकोनातून पाहता येणार नाही. म्हणजे Dhananjay Munde आणि Valmiki Karad एकेकाळी भाजपमध्ये आहेत. म्हणजे ज्यावेळी भाजपामध्ये असतात त्यावेळी भाजपाला या वृत्तीची आवश्यकता असते आणि ती जाणीवपूर्वक या वृत्तीकडे कानाडोळा करत असते. मग नंतर ते जे काही मध्यंतरी चुलता पुतण्यांचं भांडण झालं आणि मग ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आले. म्हणजे Sharad Pawar यांचं सुद्धा यामध्ये या वृत्तीकडे कानाडोळा करण्यासाठीच त्यांचा वाटा आहे यांच्यामध्ये. आणि आता अजित पवार यांच्याकडे गेलेले आहेत Dhananjay Munde. म्हणून जे Dhananjay Munde म्हणूनच नाही तर हे Valmiki Karad जे आतापर्यंत त्यांचाही जो प्रवास झालेला आहे तो सर्व पक्षांना म्हणजे एक सर्वसमावेशक असाच झालेला आहे.
आणि मग ज्या वेळेस ही संघटित गुन्हेगारी होऊ पाहत होती, म्हणजे भाजपापासनं, भाजपात जन्म आहे, वाढ आहे, आणि मग राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आल्यानंतर त्यांचं जे काही त्या संघटित गुन्हेगारीनं विराट स्वरूप धारण केलेलं आहे, यामध्ये आज जे काही बोलतायत ना, प्रत्येक जण जे काही बोलतायत अगदी पोटतिडकीनं, हे चुकीचं आहे, वाल्मिकी कराडांनी असं केलं, धनंजय मुंडेंनी तसं केलं. जे प्रकाश सोळंके बोलतायत तेही त्याच पक्षामध्ये होते, धस आहेत तेही कधी काळी त्यांच्याबरोबरच होते. मग ही जी वृत्ती आहे, ही वृत्ती ज्या वेळेस सर्वांनाच अडचणीची ठरते त्यावेळेस Valmiki Karad हे प्रकरण घडत असतं. आणि Valmiki Karad या जे 22 दिवस लागले यामागं कारण काय आहे? 22 दिवस लागण्याच्या पाठीमागं कारण म्हणजे ते अगदी पूर्ण तयारीनिशी आले आहेत. जरी आपण म्हणत असू की त्यांचे पासबुक म्हणजे जे काही संपत्ती जप्त केली, पासबुक गोठवले आणि मग नंतर जवळच्या व्यक्तींची चौकशी करण्यात आली, दिवस दिवस चौकशीच्या नावाखाली त्यांना बसून ठेवण्यात आलं, त्यामुळं कुठेतरी हा दबाव वाढला आणि मग Valmiki Karad शरण आला असं सांगितलं जातं. परंतु अगदी जोपर्यंत Valmiki Karad बाहेर राहतात तोपर्यंत Dhananjay Munde यांचं मंत्रीपद हे धोक्यात येत आहे, त्यांच्यावर टीकेचा भडीमार होतोय. आता जर Valmiki Karad फरार राहतील तर धनंजय मुंडेंचं मंत्रिमंडळातील स्थान धोक्यात येत होतं. म्हणून जरी आता असं Bhaskar Jadhav तर म्हणाले, आज Bhaskar Jadhav म्हणतात की काल Dhananjay Munde आणि Devendra fadnavis यांची भेट झाली आणि ती भेट झाल्याच्या नंतर Valmiki Karad आज शरण आले, म्हणजे घडवून आणलेलं नाट्य आहे. एवढंच कशाला, ते संभाजी राजेही त्याच पद्धतीने बोलू लागले आहेत. आता Suresh dhas असतील, प्रकाश सोळंके असतील, ही सर्व मंडळी या प्रकरणामध्ये अगदी त्यांनी प्रकरण लावून धरलेलं आहे. परंतु प्रशासनामध्ये सुद्धा ही वाल्मिकी वृत्ती किती रुजलेली आहे पहा. म्हणजे जो Valmiki Karad 2 दिवसापूर्वी बातम्या येतात की तो शरण येणार आहेत आणि पुन्हा नंतर त्यांच्या कार्यकर्त्यांना माहिती होतं, माध्यमांना माहीत होतं, परंतु त्यांना अटक केली जात नाही, त्यांना शरण येण्यासाठी संधी दिली जाते. आणि पूर्ण तयारीनिशी कसं म्हणजे बघा, 22 दिवसामध्ये जोपर्यंत आता आणखीही त्यांच्यावरती मोका लागलेला नाही, 302 या गुन्ह्यामध्ये त्यांचं नाव येणार नाही, येत नाही असं काय खात्री झाली आहे का 22 दिवसामध्ये?
त्यांना मोका लागणार नाही अथवा 302 मध्ये त्यांचं नाव येणार नाही, म्हणून तर त्यांनी यामध्ये जी शरणागती स्वीकारली आहे म्हणजे पूर्ण तयारीनिशी स्वीकारली आहे का असंही बोललं जात आहे. म्हणजे याच्यामध्ये किती वास्तव आहे माहीत नाही, परंतु प्रत्येक आजचा राजकीय नेता याच गोष्टी बोलतोय. मग प्रशासन जे काही जी तपास यंत्रणा आहे, ह्या तपास यंत्रणा किती सडलेल्या आहेत, किती कुचक्या झालेल्या आहेत हे सुद्धा, कारण राजाश्रयाच्या खाली एखादी ही संघटित गुन्हेगारी वाढते आहे आणि त्यांनाच आटोक्यात आणण्यासाठी ह्या तपास यंत्रणा कमी पडणारच ना, कारण राजाश्रय राजाच्या आदेशाखाली ह्या यंत्रणा असतात. परंतु या यंत्रणांना बघा, माध्यमांना कसं माहीत झालं, सर्व माध्यम शरण येणार आहेत तिथं हजर होती हो. म्हणजे माध्यमांना सांगितलं गेलं तर एकतर ते पोलीस यंत्रणेमधून सांगितलं गेलं असेल अथवा Valmiki Karad यांच्या जवळच्या गोटातून सांगितलं गेलं असेल. आणि विशेष म्हणजे आणखी एक गोष्ट समोर आलेली आहे की पुण्यामध्ये कुठेतरी त्रास होऊ नये म्हणून युवकांना तिथे प्रोटेक्शन देण्यासाठी मेसेज गेले असं सुद्धा म्हटलं जात आहे. आणि मग तिथं जो काही पळापळी गोंधळ आपल्याला दिसून आला, जे युवक तरुण तिथं जमा झाले होते आणि वाल्मिकी कराडांना आमचे दैवत आहेत, खोटे गुन्हे दाखल केले म्हणत होते, ते तिथं येतात, परंतु आमच्या तपास यंत्रणांना Valmiki Karad कुठे आहेत ते सापडत नाही आहेत. म्हणजे आपली व्यवस्था, म्हणजे आपल्याला न्याय असा मिळूच शकत नाही. आपल्याला न्याय कसा घ्यावा लागतोय ते पहा. विधानसभेमध्ये प्रश्न निर्माण करावे लागतात, रस्त्यांवर चक्काजाम आंदोलन करावं लागतं, आंदोलनं करावी लागतात, मोर्चे काढावे लागतात, त्यावेळेस जर न्याय मिळत असेल तर हे शासन आणि प्रशासन नेमकं कोणत्या वृत्तीचं झालेलं आहे. म्हणजे ही शासनाची आणि प्रशासनाची तपास यंत्रणाची जी काही वाल्मिकी वृत्ती आहे ती पोचलेली वृत्ती आज कुठेतरी संपवायची जर असेल तर मग मात्र आता समाजाशिवाय समाजाच्याच हातामध्ये आहे, कारण समाजच ती सुधारू शकतो, ती स्वच्छ करू शकतो. कारण यापुढे तरी किमान न्याय अपेक्षा जी बोलली जाते किंवा Devendra fadnavis हे न्याय देणार आहेत ते कोणालाही सोडणार नाही म्हणतायत. आणि Dhananjay Munde यांच्या संदर्भात प्रश्न विचारल्यानंतर ते म्हणाले की किती जवळचा तपासामध्ये नाव निष्पन्न जर झालं तर त्यांना सुद्धा सोडलं जाणार नाही. म्हणजे आज 3 आमदार Sandeep kshirsagar असतील, जे पंडित असतील, Suresh dhas असतील आणि Abhimanyu पवारांनी सुद्धा Devendra fadnavis यांची भेट घेऊन या प्रकरणामध्ये लक्ष घालण्यास सांगितलंय आणि Abhimanyu Pawar यांनी बीडवासियांच्या ज्या जन आक्रोशाच्या ज्या काही भावना आहेत त्या मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवलेल्या आहेत. आता हे पाहणं पुढे चालून हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे की Valmiki Karad यांच्यावर संघटित गुन्हेगारी म्हणून जो काही विधिमंडळामध्ये आश्वासन दिलं गेलंय, मकोका लागणार आहे का त्यांच्यावरती? कारण हत्येमध्ये जे गुन्हेगार आहेत ते खंडणी प्रकरणामध्ये आहेत, जे खंडणी प्रकरणामध्ये आहेत तेच ॲट्रॉसिटीच्या प्रकरणामध्ये आहेत. मग हे धागेदोरे वाल्मिकी कराडापर्यंत पोहोचून त्यांच्यावरती मकोका अथवा 302 लागणार आहे का, हे आता सर्वस्वी जर या शासनानं आणि या तपास यंत्रणानं जर ही वाल्मिकी वृत्ती जर त्यांना जमीनदोस्त करायची असेल, ती गाडायची असेल, तर आता मात्र त्यांना अगदी स्वच्छ लोकांना दिसणारा असा न्याय त्यांना द्यावा लागणार आहे. तुर्तास एवढंच. धन्यवाद. जय महाराष्ट्र.